नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण श्री राधेलाल नकवाल यांच्या वतीने दिनांक 18 एप्रिल रोजी भिंगार शहरात श्रीराम मंदिरात श्री राधेलाल नकवाल महाराष्ट्र शासन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण व सर्व वाल्मिकी समाज भिंगार यांच्या वतीने भिंगारची कन्या आंतरराष्ट्रीय धावपटू पूजा रमेश वराडे हिने महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत यश संपादन करून पोलीस उपनिरीक्षकपदी नियुक्त झाल्याबद्दल तिचा व त्यांच्या आई व वडील रमेश वराडे तसेच हरदिन मॉर्निंग ग्रुपचे अध्यक्ष संजयजी सपकाळ यांचाही सत्कार करण्यात आला. यावेळी महाराष्ट्र शासन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार प्राप्त श्री राधेलाल नकवाल यांना समाजभूषण पुरस्कार मिळाल्याबद्दल समस्त वाल्मिकी समाजाच्या वतीने त्यांचा गौरव करण्यात आला. यावेळी जिल्हा अध्यक्ष अखिल भारतीय वाल्मिकी समाज महासभा नवी दिल्ली श्री किशोर भगवाने, सुदर्शन गोहर, अमोल छजलानी, अशोक भगवाने, देवीदास धुलिया, सुरेश तेजी, राजेंद्र चंडाले, अभिषेक भगवाने, विठ्ठल मठ्ठू, मनीष छजलानी, दिनेश सोलंके आदी मान्यवर उपस्थित होते.
त्यांनी नेहमीच माझा सत्कार करून मला वेळोवेळी प्रोत्साहन दिले आहे. खेळ असो किंवा आता MPSCचा सत्कार असू द्या, हा सत्कार खूप खास आहे, कारण की हा भिंगार शहरात होतोय आणि नेहमीच भिंगारवासियांचे सत्कार माझ्यासाठी नेहमीच खास असतात, कारण यातून मला पुढे पण प्रोत्साहन मिळतं. आज तुम्ही मला सर्वांनी आरती करण्याचा जो इतका मोठा सन्मान दिला, त्याबद्दल मी पूर्ण मंदिराचे ट्रस्टचे खूप खूप आभार, माझ्या आईबाबांचे खूप आभार मानते आणि सत्कार सरांचे खूप आभार मानते. त्यांनी सुद्धा वेळोवेळी नेहमीच मला आधीपासून पण त्यांनी माझे सत्कार केले, त्यांचे पण खूप आभार, ट्रस्टचे खूप आभार, सर्व पदाधिकारी सगळ्यांचे खूप खूप आभार. नेहमी असाच पाठिंबा प्रोत्साहन मला देत राहा. Thank you.
या समाजाचे सर्व प्रतिष्ठित नागरिक, त्याचप्रमाणे सर्वप्रथम मी आपल्याला श्रीरामनवमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. या ठिकाणी या समाजाच्या वतीनं त्याचप्रमाणे राधेलाल नकवाल असतील, आमचे मॉर्निंग ग्रुपचे किशोरराव भगवानी पेंटर असतील, अशोकराव भगवानी पेंटर असतील, समाजाचे अध्यक्ष, त्यांचे सर्व सहकारी यांनी जो हा पूजा वराडे यांचा आणि आमचा सन्मान केला त्याबद्दल मी आपल्याला आमच्या सर्वांच्या वतीनं आपला ऋण व्यक्त करतो. अशाच पद्धतीने पूजा इथून पुढची वाटचाल करेल अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा या रामनवमी निमित्त आपल्याला खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो आणि आपले सर्वांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
रमेश वराडे यांना जे PSI झाले आमच्या समाजातर्फे त्यांना अजून बढती व्हावी, पुढे त्यांनी तरक्की करावी, अजून आमची शुभेच्छा आहे.
त्यांच्या हस्ते देखील त्या ठिकाणी आरती आपण बघणार आहोत. तदनंतर महाप्रसादाचा लाभ सर्वांनी घ्यावा अशी आपल्याला.